नमस्कार मित्रांनो, तर अणुऊर्जा विभागामध्ये ज्युनियर परचेस असिस्टंट आणि ज्युनियर स्टोअर किपर या दोन पदांची भरती निघालेली आहे आणि दोन्ही पदा मिळून एकूण जागा आहे बासष्ट. आता आपण पाहणार आहोत या दोन्ही पदाची पात्रता काय मागितली आहे आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे. तर
तर बघा मित्रांनो, सेंट्रल गव्हर्नमेंटची पोस्ट आहे ही. तर पहिली पोस्ट आहे ज्युनियर परचेस असिस्टंट म्हणजे जी पी ए, याच्या एकूण सतरा जागा आहे. एस सी तीन, एस टी सहा, ओ बी सी सहा, ई डब्ल्यू एस दोन. आणि नंतरची पोस्ट आहे ज्युनियर स्टोअर किपर, पंचेचाळीस जागा, यामध्ये एस सी तीन, ओ बी सी चौदा, ई डब्ल्यू एस तीन आणि ओपन कॅटेगरी पंचवीस. टोटल बासष्ट जागेची भरती होणार आहे. ठीक आहे. आणि मित्रांनो, यासाठी वयोमर्यादा आहे अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला. लक्षात ठेवायचं, अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला. यामध्ये एस सी एस टीला पाच वर्ष अधिक राहणार आहे आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक राहणार आहे. तर मित्रांनो, या दोन्ही पदाची पात्रता ही सारखीच मागितलेली आहे. तर बघा, graduate in science with sixty percent marks. लक्षात ठेवायचं, ग्रॅज्युएट इन सायन्स बी एस सीमध्ये साठ टक्के मार्क्स किंवा बी कॉममध्ये साठ टक्के मार्क्स. लक्षात ठेवायचं, बी एस सी किंवा बी कॉममध्ये साठ टक्के मार्क्स. तसेच तुमचं जर मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालं असेल, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग असेल, इलेक्ट्रॉनिक्स कॉम्प्युटर सायन्स झालं असेल, साठ टक्के मार्क्स, तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. ठीक आहे. या तिन्हीपैकी कोणतीही तुमची पात्रता असेल तरी तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता, पण तुम्हाला साठ टक्के गुण असणे गरजेचं आहे. दोन्ही पदासाठी पात्रताही सारखीच राहणार आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी सिलेबस दिलेला तुम्ही पाहू शकता. तुमचे ऑब्जेक्टिव्ह पेपर घेतला जाणार आहे. ठीक आहे. लेवल वन या ठिकाणी दिलेला आहे, जनरल इंग्लिश पन्नास क्वेश्चन, नंतर general intelligence and reasoning in science किंवा बेसिक अकाउंटिंग प्रिन्सिपल साठ क्वेश्चन, नंतर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड अर्थमॅटिक पन्नास क्वेश्चन, जनरल नॉलेज वीस क्वेश्चन, कॉम्प्युटर नॉलेज वीस क्वेश्चन. दोनशे मार्कचा तुमचा पेपर होणार आहे. वेळ असणार आहे दोन तासाचा. ठीक आहे. सिलेबस मित्रांनो या ठिकाणी व्यवस्थित चेक करून घ्यायचा. लेवल टूमध्ये कोणकोणते सब्जेक्ट येणार आहे तुम्ही या ठिकाणी सिलेबस चेक करू शकता. लेवल टू पण याचा होणार आहे.
मित्रांनो, हा अर्ज भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल. ही एक्झाम शुल्क आहे दोनशे रुपये. ओपन ओबीसी उमेदवारांना ही फी भरावी लागेल. तसेच एस सी, एस टी, अपंग, माजी सैनिक आणि सर्व जातींच्या महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. फक्त ओपन ओबीसी पुरुषांना ही फी भरावी लागेल. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे एकतीस डिसेंबर. एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर लक्षात ठेवायचं, एकतीस डिसेंबर याची अंतिम तारीख आहे. तर अशा प्रकारे अणुऊर्जा विभागामध्ये निघालेल्या भरतीबाबतची संपूर्ण माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला यासाठी अप्लाय करायचा असेल त्याची संपूर्ण पी डी एफ व्यवस्थित वाचायची आणि नंतर हा अर्ज भरायचा. हे संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.